समाजकार्य महाविद्यालयात पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन आणि कम्युनिकेशन स्किलवर कौशल्य कार्यशाळेचे आयोजन सविस्तर व्रत असे की समता शिक्षण संस्था पुणे संचलित डॉ बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय मोराणे धुळे येथे आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बी एस डब्ल्यू भागवजा दोनच्या क्षेत्रकार्य अभ्यासक्रमातील कौशल्य कार्यशाळा हा घटक असून पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन आणि कम्युनिकेशन स्किल यावर कौशल्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यशाळेला अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ विष्णू बुंजाळ हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी अभिजित महाजन बीएसडब्ल्यू भाग दोन वर्गाच्या वर्गशिक्षिका प्राध्यापक डॉ मेघावी मेश्राम आणि माजी विद्यार्थी संघाचे समन्वयक प्राध्यापक डॉ राहुल आहेर सर उपस्थित होते अभिजित महाजन यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत असताना प्रथमच त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी आणि त्यांनी बीएस डब्ल्यू पदवी घेण्यापासून ते आज मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एच आर मॅनेजर या पदापर्यंत पोहोचण्याचा प्रवास आणि शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना विकसित केलेल्या कौशल्यांबद्दल विद्यार्थ्यांना माहिती करून दिली त्याचप्रमाणे महाविद्यालयाचे अनुभवही विद्यार्थ्यांना सांगितले स्वतःचे अनुभव विद्यार्थ्यांना सांगितल्यानंतर विद्यार सांगित त्यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन कसे तयार करावे याविषयी मार्गदर्शन केले कोणकोणत्या चुका विद्यार्थी करीत असतात आणि पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन तयार करत असताना आपण वेगवेगळ्या ॲनिमेशन्स कशा पद्धतीने वापरावे याबद्दल सांगितले त्याचप्रमाणे समाज कार्यकर्ता म्हणून आपण संवाद कौशल्य कसे वाढवू शकतो याबद्दल मार्गदर्शन करून प्रत्यक्ष पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन कसे तयार करावे याबद्दल प्रात्यक्षिक सुद्धा विद्यार्थ्यांना दिले त्यानंतर कार्यशाळेचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ विष्णू गुंजाळ यांनी समाज कार्यकर्त्याला विविध कौशल्य अवगत असणे आवश्यक आहे त्यापैकी एक म्हणजे पॉवर प्रेझेंटेशन आहे आणि त्याकरिता प्रत्येक विद्यार्थ्याने आजच्या कार्यशाळेमधून नवीन तंत्रज्ञान समजून घेऊन प्रत्यक्षात पॉवर प्रेझेंटेशन कौशल्य अधिक वृद्धिंगत करावे याविषयी मार्गदर्शन केले कार्यशाळेचे सूत्रसंचालन देव्यानी पाटील आणि आभार प्रदर्शन दिनेश वसावे या विद्यार्थ्यांनी केले एस के पब्लिक व्हाईस न्यूजसाठी मोराणे प्रतिनिधी प्रकाश नाईक यांचा खास रिपोर्ट